पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
दलित पॅंथर विवेकरावजी कांबळे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त मान्यवरांनी वाहिली श्रद्धांजली. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, दलित पॅंथर बहुजन समाज नायक, सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर लोकनेते कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आज आदरांजली वाहिली.
तर्फे आप्पांना भाव भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे दोन मिनिट संपवतो.
जिल्ह्यातील अनेक भागातून कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेताळबा नगर येथील साहेब निवासस्थानी आर पी I Ashok Kamble पक्षाचे अध्यक्ष अशोक कांबळे, राजू कांबळे, आकाश राजू कांबळे यांनी पुष्पहार अर्पण करून त्रिशरण पंचशील बुद्धवंदना करून श्रद्धांजली वाहिली. प्रथम पुण्यस्मरण अभिवादन करण्यासाठी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष मोहन वनखंडे सर, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अभिजित हारगे, संगीता हारगे, विजय माळी, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, सचिन जाधव, दिगंबर जाधव, माजी नगरसेवक करण जामदार, माजी नगरसेवक संजय मेंढे, माजी स्वाती पारदी, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक मोहम्मद मनेर, माजी नगरसेवक साजिद अली पठाण, शरद जाधव, अनिल हारगे, विक्रम पाटील, विशाल तिरमारे, संजय कांबळे, गजेंद्र कल्लोळे, हारुण खतीब, बाबासाहेब आळतेकर, अरुण खतीब, जयलाभ शेख, पंकज मेहत्रे, मिलिंद मेटकरी, ॲडव्होकेट ठाणेदार, ॲडव्होकेट अण्णा जाधव, डॉक्टर रविकुमार गवई, भास्कर जगताप, अभिजित आठवले, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, राम कांबळे, प्रमोद कांबळे, प्रमोद वायदंडे, संजय कांबळे, सागर दरबारे, शबीर चिवेलकर, रिंकू कांबळे यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी माजी महापौर लोकनेते कालकथित विवेकरावजी कांबळे यांना भावपूर्ण आदरांजली वाहिली. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
विवेक आप्पा कांबळे यांच्या अभिवादन सभेच्या या ठिकाणी आपण नियोजन केलेलं आहे. आप्पांना जाऊन एक वर्ष पूर्ण झालं, अजूनही वाटत नाही की आप्पा आमच्यामध्ये नाहीत, कारण आप्पाची विचारधारा एवढी स्ट्रॉंग आहे. आप्पाची विचारधारा इथं असणाऱ्या सांगली जिल्ह्याच्या मनुवादी व्यवस्थेवरती घाला घालणारी विचारधारा आणि हजारो तरुणांच्या मनामध्ये आणि हजारो तरुणांच्या डोक्यामध्ये आप्पांची विचारधारा असल्यामुळं आम्ही सतत चळवळीचं काम करत असताना कायमस्वरूपी आम्हाला असं वाटतं की अजूनही आप्पा आमच्यामध्ये जिवंत आहेत, कारण आमच्यासारखे हजारो कार्यकर्ते आप्पांनी तयार केलेले. आज त्याच आठवणींना उजाळा देत असताना आम्ही लहान असल्यापासून या सांगली जिल्ह्यामध्ये आंबेडकरी चळवळीचं काम कोण करत होतं? अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये लढण्याची धमक असणारं नेतृत्व माननीय नामदार रामदासजी आठवले साहेबांना सुद्धा त्या पात्रतेपर्यंत पोहोचवण्याची धमक असणारं नेतृत्व या सांगली जिल्ह्यामध्ये निर्माण झालेलं होतं. गेले अनेक वर्ष ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये अन्याय अत्याचार होईल, फक्त विवेक कांबळे येणार आहेत म्हटल्यानंतर तिथे प्रशासनाला सुद्धा आणि तिथल्या जातीयवादी व्यवस्थेला सुद्धा धडकी बसत होती. एवढी मोठी भयानक दहशत साहेबांची होती. मला आवर्जून सांगावं असं वाटतं आणि आप्पांच्यावरती अभिमानानं सांगावं असं वाटतं की या जिल्ह्यामध्ये जो समाज आहे, बौद्ध समाज आहे, तो समाज फक्त विवेक कांबळे साहेबांच्यामुळे सुरक्षित होता. कारण आम्ही लहान असल्यापासून चळवळीमध्ये येत असतानाच विवेक साहेबांच्या विचाराला भावक होऊन विवेक साहेबांच्याकडे बघून आम्ही खऱ्या अर्थानं चळवळीमध्ये आलो आणि आम्ही अन्याय अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये त्याच पद्धतीनं साहेबांच्या विचाराच्या पद्धतीनं लढण्याचा प्रयत्न करतोय. कारण साहेबांची राजकीय भूमिका, सामाजिक भूमिका, धार्मिक भूमिका म्हणजे धम्माच्या कामामध्ये सुद्धा साहेबांचा मोठा हात होता. या जिल्ह्यामध्ये धम्माचं जरी काम करायचं म्हटलं तर खरोखर बौद्ध धम्माच्या अनुषंगानं जीवन जगणारं व्यक्तिमत्व म्हणजे विवेक कांबळे साहेब होते. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संघर्ष निर्माण केला या समाजाचे अस्तित्व निर्माण करण्यासाठी, या सगळ्या गोष्टीला विवेक कांबळे साहेबांच्या माध्यमातून हा जिल्हा प्रेरित झालेला होता. आज अनेक जिल्ह्यामध्ये, फक्त सांगली जिल्ह्यामध्येच नव्हे तर आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये जरी बघितलं तर विवेक कांबळे साहेबांच्या नावाची दहशत निर्माण झाली होती. तेही कुणाच्या? या मनुवादी व्यवस्थेमध्ये काम करणाऱ्या लोकांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. असं नेतृत्व आणि अशी विचारधारा आपल्यामधून निघून जाणं म्हणजे समाजाचा सर्वात मोठा ऱ्हास झालेला आहे.
कारण आप्पा म्हणजे काय होते आणि त्यांनी समाजासाठी आणि चळवळीसाठी काय केलं आणि आंबेडकर साहेबांचे विचार त्यांनी तळागाळात रुजवून समाजाला, फक्त बौद्ध समाजालाच असं नाही तर सर्व समाजाला एकत्रित करून त्यांनी आपलं आयुष्य या ठिकाणी व्यतीत केलं. थोड्या लवकर त्यांच्या प्रथम पुण्य स्मरणानिमित्त श्रद्धांजली व्हायचा प्रसंग आपल्यावर हा खरोखरच काळानं आपल्यावर घातलेला झाला आहे. मी कुरणे कुटुंबियाच्या वतीनं आप्पांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे दोन.
आणि समाजाला एक सुरक्षिततेची भावना होती विवेक कांबळे त्यावेळेस जिवंत असताना सुद्धा, की बाबा विवेक कांबळे साहेब हे समाजाचं कवच आहे, समाज सुरक्षिततेच्या भावनेमध्ये कायम बघायचा एक दरारा या सांगली जिल्ह्यामध्ये विवेक कांबळे साहेबांनी निर्माण केला. गावोगावी जाऊन, खेडोखेडो जाऊन बाबासाहेबांचा विचार तळागाळामध्ये पोहोचवण्यामध्ये विवेक कांबळे साहेबांचा त्या जिल्ह्यामध्ये सिंहाचा वाटा म्हटलं तर आपल्याला वावगं ठरणार नाही.
विवेक विवेक आप्पा कांबळे यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त उपस्थित असलेले सर्व कांबळे कुटुंबीय, शोकग्रस्त बंधू भगिनी आणि कार्यकर्ते मित्रांनो, खरं तर विवेकबद्दल बोलायचं झालं, माझा आणि विवेकचा पन्नास वर्षापासूनचा हा स्नेह होता. भारतीय दलित पॅंथरच्या माध्यमातून एकोणीसशे सत्याहत्तर सालापासून पश्चिम महाराष्ट्रातून सांगली जिल्ह्यातून विवेक आणि सोलापूर जिल्ह्यातून राजा सरवदे या दोघांनी खऱ्या अर्थाने पश्चिम महाराष्ट्राच्या पासष्ट तालुक्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा आठवले साहेबांच्या माध्यमातून घेऊन जाण्याची भूमिका या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. विवेकच्या काळामध्ये मराठवाडा विद्यापीठ नामांतराचा प्रश्न असेल, मंडल आयोगाचा प्रश्न असेल, अनेक वसाहती बसवण्याचा, झोपडपट्ट्या बसवण्याचा प्रश्न असेल, या सर्वांना न्याय देण्याची भूमिका विवेकनी सांगली तालुक्यामध्ये नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात केल्याचं आपल्याला जाणवत आहे. दुर्दैवाने गेल्या वर्षी एका अपघातामध्ये माझा हा भाऊ, माझा हा मित्र आम्हा सर्वांना सोडून गेला. गेल्या वर्षभराच्या काळामध्ये कांबळे कुटुंबियाने जे दुःख भोगलं, आज कुठंतरी हे कुटुंब सावरत असताना स्वेच्छच्या माध्यमातून विवेकचं राहिलेलं काम पूर्ण करण्याची जबाबदारी आठवले साहेबांच्या माध्यमातून आम्ही घेतली आणि निश्चितच मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये विवेकनी गेल्या पन्नास वर्षामध्ये जे काम केलं त्याच पद्धतीचं काम श्वेत भैया सुद्धा करेल, हा आशावाद या निमित्तानं देतो.